नमस्कार, काव्य ओवी ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. तर तुम्ही ही रेस्टॉरंटमध्ये जेव्हा जाता तेव्हा रोटी खाता, तर ती कशी बनवली जाते तुम्हाला माहिती आहे का? मी गेली होती जेजुरीला, तर जेजुरीवरनं येत असताना आम्ही जेवायला बसलो एका हॉटेलमध्ये. तर जेजुरीच्या बाहेर आल्यानंतरच तर तिथे मी रोटी कशी बनवायची हे पाहिलं होतं. तर तुम्हाला तो व्हिडिओ तुम्हाला दाखवत आहे. नक्की कमेंट्समध्ये सांगा कसा वाटला व्हिडिओ आणि आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा. तर चला पाहूया कसं. तर इथे पहा, मस्त त्यांनी कशा प्रकारे रोटी बनवली आहे ती.
हा, आता बघ कशी ती पातळ केलं इथं.
आपल्याला जमायचीच नाही ते.
नाही जमायच्या.
ही कशावर टाकली?
ती, हा, ती बघ कशी आगमध्ये टाकली.
ती चिटकली बरी पण.
हा, तशी बनवताना आपण कधी बघितली नव्हती म्हणून बोललो तुम्हाला.
नाही, मी पहिल्यांदाच बघितले.
म्हणून बोललो तुम्हाला.
त्याची काढायची असेल ना.
निकाल नाही भैया. नाही. आहे नाही, म्हणजे जसं आता ऑर्डर असेल तसं बनवतो ना.
नाही नाही, प्रत्येक साईडला भाजता.
हा,
ना, सगळीकडनं जास्तीचे असतील तर सगळीकडनं असतील.
नाही, दोन्ही साईड ना. हा, ती बघ.
झाली लगेच.
भारी ना.
तर तुम्हाला कसे वाटला आजचा व्हिडिओ? पाहिलं का कशा प्रकारे रोटी बनवतायत ते? ह्या भैयाने अतिशय सुंदर अशी रोटी बनवून दाखवलेली आहे. तर आवडला असेल तर जास्तीत जास्त.